vidhasabha निवडणुकीपूर्वी राजकीय वातावरण चांगलेच तापलेले दिसून येत आहे. vidhasabha निवडणुकीपूर्वी सर्व पक्षांमध्ये बैठकींना वेग आला आहे, तर दुसरीकडे परिवर्तन महाशक्ती नावाने तिसरी आघाडी उदयास येत आहे. आमदार bachchu kadu यांनी महाशक्तीचाच मुख्यमंत्री होईल असा दावा देखील केला आहे. Sanjay Raut यांनी यावर टीका करत म्हणाले की महाविकास आघाडीचे मतं खाण्यासाठी पैशाचा आणि बळाचा वापर करून तिसरी आघाडी स्थापन करण्यात येत आहे. Sanjay Raut यांच्या टीकेला उत्तर देत bachchu kadu म्हणाले की Sanjay Raut यांचा अभ्यास कमी पडतोय. Sanjay Raut यांनी अभ्यासपूर्ण बोलावे. आम्हाला कुणाच्याही पाठिंब्याची गरज नाही असे bachchu kadu म्हणाले. vidhasabha निवडणुकीच्या निकालानंतर महाशक्तीचाच मुख्यमंत्री होईल असा दावा देखील bachchu kadu यांनी केला. मुख्यमंत्री eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्याविरुद्ध मजबूत उमेदवार देणार असा दावा देखील त्यांनी केला. महाशक्ती आघाडी विधानसभेच्या 288 पैकी 288 जागेवर उमेदवार लढवणार असा इशारा त्यांनी दिला.